Bigg boss Marathi पाच संपल्यानंतर या शोमधून बाहेर पडलेल्या अंकिता प्रभू वालावलकरला लग्नाचे वेध लागले. अंकितानं आधीच जाहीर केलं होतं की तिचं लग्न ठरलं आहे आणि शोमध्ये ते लांबणीवर पडलं आहे. शो संपल्यावर ती लग्नबंधनात अडकेल. पण यावेळी तिनं तिचा kokan hearted boy म्हणजेच ती कोणासोबत लग्न करणार आहे हे जाहीर केलं नव्हतं. याचवेळी तिचं नाव महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम ओमकार भोजनेसोबत जोडण्यात येत आहे. खरं तर दोघेही मालवणचे आणि तेही इन्फ्लुएन्सर असल्यामुळे ओमकारची अंकितासोबत भेट घडून आली होती आणि याचवेळी हे दोघं एकमेकांच्या प्रेमात पडल्याचं बोललं जाऊ लागलं. पण यावर ओमकार आणि माझी फक्त मैत्री असल्याचं अंकितानं स्पष्ट केलंय आणि या चर्चांना फुल स्टॉप मिळाला आहे. पण आता अंकिताचं नाव आता आणखीन एका कलाकारासोबत जोडलं जातंय. हा कलाकार आहे कुणाल भगत. कुणालला आपण भूमिकन्या, पारू, नवरी मिळे हिटलरला, नवरदेव बी एस सी ॲग्री अशा चित्रपट आणि मालिकांसाठी ओळखतो. कुणाल हा संगीतकार आहे आणि सोबतच गायक देखील आहे. एक नंबर या चित्रपटासाठीही त्यानं गाणं गायलं आहे. काही दिवसांपूर्वी कुणालनं अंकिताला घेऊन आनंदवारी ही कॅलिग्राफी बनवली होती. अंकिताला कुणालच्या प्रोजेक्टमध्ये झळकण्याची संधी मिळाली. कुणाल देखील कोकणचाच आहे, तेव्हा दोघांचे प्रेमाचे सूर जुळून आले असे याबद्दल बोललं जात आहे. आता या बातमीत किती तथ्य आहे हे स्वतः kokan hearted girl Ankita Prabhu वालावलकरच याचा खुलासा करू शकेल. पण कुणाल भगत हाच अंकिताचा होणारा नवरा आहे असं चाहत्यांना वाटतंय. या गोष्टीचा लवकरच उलगडा होईल आणि लवकरच अंकिता लग्नाच्या बोहल्यावर चढणार याबद्दल शंकाच नाही. तर मग तुम्हाला देखील अंकिताच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल उत्सुकता आहे का? कमेंटमध्ये सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.